तन्वीच्या आयुष्यात एक नवीन मोड येणार होता. नेहमीप्रमाणे तन्वी सकाळी लवकर उठून तिचे काम करू लागली. सगळं आवरून तिच्या रूममध्ये जाते आणि तिची तयारी करू लागते. तिची तयारी होऊन ती शांत तिच्या रूममध्ये बसलेली होती. तिचा आज त्या घरातील शेवटचा दिवस होता. पण तिच्यासोबत प्रेमाने बोलायला कोणीच आलं नव्हतं. तन्वीला माहिती होतं काका काकू काही येणार नाही, पण तिला आशा असते बोलायला येतील म्हणून. काही वेळाने गाडी येते. तन्वी तिच्या विचारात असल्यामुळे तिला कळत नाही की गाडी आली आहे म्हणून. तिची काकू तिला बोलावते, तन्वी तन्वी, अगं तुला जायचं आहे ना तुझ्या घरी, तुला घ्यायला गाडी आली आहे, लवकर ये बाहेर. तन्वी तिचं सामान घेऊन बाहेर येते. भरलेल्या डोळ्यांनी ती काका काकूंकडे पाहते, पण त्यांना काही घेणं देणं नव्हतं. तरी त्या दोघांना नमस्कार करते. राहू दे राहू दे, तू जा लवकर. तन्वीला खूप वाईट वाटतं. तिचे काका काकू तिच्यासोबत खूप वाईट वागत होते आणि ती रडत रडत बाहेर येते. तिला बघून गाडीतून ड्रायव्हर खाली उतरतो आणि तिचा सामान घ्यायला मदत करतो. तन्वी नको नको म्हणत असते, पण ड्रायव्हर काही ऐकत नाही. तन्वी गाडीत बसते तशी गाडी हवेसारखी जोरात पळत असते. गाडीत बसून विचार करत असते. आतापासून तन्वी राऊतचं आयुष्य सुरू झालं. ते कसं असेल काय माहिती. त्यात प्रेम असेल की फक्त दुःख. तन्वीला भारतीची खूप आठवण येत होती. तन्वीच्या डोळ्यात पाणी येतं, पण ती स्वतःला सावरत बाहेर पाहते. काही वेळाने गाडी एका खूप मोठ्या बंगलोसमोर येऊन थांबते. ती खाली उतरते. जसा टी व्हीमध्ये असतो तसाच खूप मोठा बंगला असतो. तन्वी तर पाहतच राहते. ड्रायव्हर तिला आवाज देतो, मॅडम चला. त्याच्या आवाजाने भानावर येते आणि त्याच्या मागे चालायला लागते. तिला तर असं वाटतं हे स्वप्न तर नाही ना, कारण याआधी तिच्या आयुष्यात असलं कधीही काही घडलं नव्हतं. काही वेळासाठी ती मल्हारला विसरून जाते. ड्रायव्हर बेल वाजवतो तशी ती भानावर येते आणि तिचं हृदय पण जोरात धडधडू लागतं. एक मावशी दरवाजा ओपन करतात आणि त्या तन्वीला मॅम म्हणतात. तन्वीला खूप वेगळं वाटतं. ती चप्पल बाहेर काढत असते. तोच त्या मावशी म्हणतात, मॅम चप्पल काढू नका, तुम्ही आत या. तन्वी आत जाते. ड्रायव्हर तिचं सामान हॉलमध्ये ठेवून निघून जातो. ती मावशी तिला बसायला सांगते, मॅम तुम्ही बसा, मी आलेच. तोच तन्वीला आठवतो, काल मल्हार जानला भेटायचं आहे असं बोलला होता. ही जान त्याची बायको तर नसेल ना? पण त्याचं तर आधीच लग्न झालं आहे, तर तो माझ्याशी का लग्न करत आहे? आणि असाही तो मला माझ्या चुकीची शिक्षा देण्यासाठी माझ्यासोबत लग्न करत आहे. तन्वी तू खूप विचार करते. तोच तिला एक म्हाताऱ्या आजी तिला येताना दिसतात. मगाशी दरवाजा ज्या मावशीने ओपन केला होता त्या मावशी आजींना घेऊन येत असतात. आजींना बघून तन्वीला का कुणास ठाऊक पण खूप बरं वाटतं. पण आजींच्या मागून येणाऱ्या मल्हारला बघून तिचा चेहरा पडतो. त्याला बघून ती घाबरायला लागते. तोच आजी तिच्याजवळ येत प्रेमाने तिला विचारतात, तू तन्वी ना? तन्वी मान हलवून हो म्हणते आणि आजी बोलणार तोच मल्हार म्हणतो, ही माझी जान. अरे आता बायकोसमोर तर मला जान बोलणार आहेस का? तन्वी तू याचं बोलणं जास्त मनावर घेऊ नकोस.
मी या नटखटची आजी आहे. आजी आणि मल्हारचं बोलणं ऐकून ती मनात विचार करते, यांच्या बोलण्यावरून तर असं वाटत आहे हे त्यांच्या आजीवर खूप प्रेम करतात. आजी तन्वीच्या जवळ जाऊन तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते. त्यांचा स्पर्श होताच तन्वी विचारांमधून बाहेर येते आणि आजीकडे पाहते. त्या तिच्याजवळ उभ्या असतात आणि प्रेमाने तन्वीला म्हणतात, तू खूप सुंदर आहेस, खूप नाजूक, अगदी फुलातील अळी. मल्हार आजीजवळ येत म्हणतो, जान तुला आवडली का? हो रे, मला आवडली तन्वी. खूप सुंदर आहे तुझी बायको आणि तन्वीसारखी मला शोधून सापडली नसती. तू बरोबर शोधून काढली बघ. आजी मी आहेच तसा. तन्वी तर त्या दोघांचं बोलणं ऐकत असते, कारण आजपर्यंत तिचं कौतुक कोणी केलेलंच नसतं. आजी तिच्याकडे पाहत म्हणतात, चल बस, आपण मस्त गप्पा मारूया. तोच तन्वी वाकून त्यांना नमस्कार करते. आजी तिला आशीर्वाद देतात आणि तिला मिठी मारतात. आज पहिल्यांदा भारतीनंतर तिला प्रेमाने अशी मिठी आजीने मारली होती. तन्वीचे डोळे भरून येतात. तिला तसं बघून आजी म्हणतात, काय झालं बाळा, तुझ्या डोळ्यात पाणी? ते काही नाही आजी. मल्हार तर तिला वेड्यासारखा पाहतच असतो. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या शोल्डरवर हात ठेवत म्हणतो, तन्वी काय झालं? त्याने असं पकडल्यावर तिला खूप अवघडल्यासारखं होतं, कारण समोर आजी असतात. ती त्याच्यापासून बाजूला होण्याचा प्रयत्न करत असते, पण तो मल्हार असतो, तो तिला घट्ट पकडतो. तिला हलताच येत नाही. ती आजीकडे पाहत म्हणते, माझ्या आईबाबांची आठवण आली, कारण त्यांच्यानंतर माझ्याशी एवढं प्रेमाने तुम्ही बोललात तर मला भरून आलं. तिचं बोलणं ऐकून मल्हारला पण वाईट वाटतं. तो त्याचा हात बाजूला करतो. तन्वीचं बोलणं ऐकून आजी तिच्याजवळ जाऊन तिचा हात हातात घेत म्हणतात, आता यापुढे असं रडायचं नाही, ही आजी आहे ना तुझ्यासोबत. आणि तिला मिठी मारतात. मल्हार तर भान हरपून तन्वीकडेच पाहत असतो. तोच तिथे सरू मावशी येतात. तन्वीला बघून त्या म्हणतात, किती सुंदर आहेस, मला खूप आवडली मल्हार सर. मल्हार सरू मावशीला हसून thank you म्हणतो आणि तन्वीची ओळख करून देतो. तन्वी पण त्यांना नमस्कार करते. त्या पण तिला आशीर्वाद देतात आणि प्रेमाने मिठी मारतात. तन्वीला तर खूप आनंद होतो, कारण तिला त्या घरात प्रेम करणाऱ्या आजी आणि मावशी भेटल्या होत्या. सरू मावशी आजींना म्हणतात, आजी नाश्ता तयार आहे, चला. आजी तन्वीचा हात पकडत तिला पण घेऊन जातात. तन्वीला तर सगळं स्वप्नच वाटत असतं, कारण घरी ती एकटीच नाश्ता करायची, ते पण शिल्लक राहिलं तर. आणि इथे तर प्रेमाने तिचा हात पकडून तिला नाश्त्यासाठी घेऊन जात होते. तिच्या मनात विचार येऊन जातो, मल्हार राऊत कसाही असला तरी त्याच्यामुळे आज एवढं प्रेम करणारी आजी आणि मावशी भेटल्या. मल्हार पण त्यांच्या मागे जातो. नाश्ता करत मल्हार म्हणतो, जान मी दोन दिवसानंतर लग्न करायचं ठरवलं आहे. मल्हार तुला खूप घाई झालेली दिसते लग्नाची. अरे दोन दिवसात तयारी करायला वेळ कमी पडेल. जान आपल्याला साध्या पद्धतीने लग्न करायचं आहे आणि तुला कोणाला बोलवायचं असेल तर ते तू बघ. अरे पण लग्न करायचं म्हणजे बरेच कामं असतात. तन्वीसाठी पण खरेदी करावी लागेल ना. जान त्याचं टेन्शन तू घेऊ नकोस, मी सगळं प्लॅनिंग केलं आहे आणि तिला कुठेही बाहेर जायची गरज नाही आहे. आज एक एक करून सगळे घरी येतील.
तुम्ही घरी बसून सगळं सिलेक्ट करू शकतात. त्याचं बोलणं ऐकून तन्वी मनात विचार करते, यांनी आधीपासून सगळं ठरवून ठेवलं आहे. आजी मल्हारच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, माझा नातू खूपच स्मार्ट आहे. मल्हार पण हसून म्हणतो, ते तर मी आहेच. त्याचा नाश्ता संपवून तो आजीचा हात पकडतो आणि म्हणतो, जान चल मी ऑफिसला जातो. आज पूर्ण दिवसात तुम्हाला जे जे आवडेल ते ते घ्या. आणि तो आजीच्या कपाळावर किस करत उठतो आणि तन्वीकडे जातो. त्याला जवळ येताना बघून ती घाबरते. तो तिला पण मिठी मारतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. तन्वीला तर काय झालं कळतच नाही. तो तिच्या डोळ्यात बघून म्हणतो, डिअर तुला जे आवडेल ते घे, मी ऑफिसला जातो. तिच्या गालावर प्रेमाने हात ठेवत म्हणतो. आजी आणि सरूमावशी त्यांना हसतात. आजी त्या दोघांच्या अंगावरून हात फिरवत कटकट बोटे मोडतात. सरूमावशी पण त्यांची नजर उतरवतात. मल्हार ऑफिसला जातो. तन्वी आणि आजीच्या गप्पा चालूच असतात. तन्वी आजीच्या पायाजवळ बसते आणि आजीच्या डोळ्यात बघून म्हणते, मी तुम्हाला आई म्हटले तर तुम्हाला आवडेल का? त्या पण तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत तिला म्हणतात, मला खूप आवडेल. तन्वी तू खूप समंजस आहे. तू खरंच शोभतेस माझ्या मल्हारची बायको. खरं तर माझ्या मल्हारला माझ्याशिवाय कुणीच नाही आणि माझ्यानंतर तू त्याची बायको, त्याची काळजी घेत जा बाळा. तसा मल्हार वाईट नाहीये. राग आला तर तापट पण त्यापेक्षा प्रेमळ पण खूप आहे. तुम्ही दोघं शेवटपर्यंत सोबत राहा. एकमेकांना समजून घ्या, एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांना पूर्ण आयुष्यात साथ द्या. आणि मला माहिती आहे तुझं पण या जगात कुणीच नाहीये. माझा मल्हार जसं माझ्यावर प्रेम करतो ना त्यापेक्षा तुझ्यावर प्रेम करेल. हा शब्द आहे तुझ्या आईचा. त्यांचं बोलणं ऐकून तन्वीच्या डोळ्यात पाणी येतं. ती पटकन सावरत त्यांचा हात हातात घेत म्हणते, आई मी शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहील. त्यांच्या सुखदुःखात त्यांची साथ देईल. तोच बेल वाजते. सरू मावशी दरवाजा ओपन करतात तर एक माणूस लग्नाचे कपडे आणि ज्वेलरी घेऊन येतो. तन्वी सगळं आईच्या आवडीचं घेत असते. आई पण तन्वीसाठी खूप काय काय खरेदी करत असतात. तन्वी तर पाहतच राहते, कारण आजपर्यंत तिच्यासाठी एवढं कुणीच केलेलं नसतं. काही वेळाने ती आणि आई जेवण करतात. तोच आजीला मल्हारचा फोन येतो. जान आता एक पार्लरच्या मॅम येतील, त्यांच्याकडून जे करायचं असेल ते करून घ्या. आजी हसून त्याला हो म्हणतात आणि फोन ठेवतात. काही वेळातच त्या मॅम येतात. त्या तन्वीचं फेशियल, वॅक्स बरंच काय काय करतात. तन्वी तर आधीच दिसायला सुंदर असते, पण फेशियलमुळे तिच्या चेहऱ्यावर खूप ग्लो दिसत असतो. तोच एक मेहंदी काढायला मुलगी येते. ती तन्वीच्या हातावर मस्त मेहंदी काढते. आजीच्या सांगण्यावरून तन्वीच्या हातावर मल्हारचं नाव टाकते. आईच्या बोलण्यावरून तन्वीला वाटतं मल्हार कधीतरी माझ्याशी प्रेमाने वागेल, माझ्यावर प्रेम करेल असे तिला वाटत असतं. आई तिला विचारतात, तन्वी तुला लग्नाला कुणाला बोलवायचं आहे का? तन्वी विचारत असताना बोलून जाते, भारती.
तुझ्याकडे नंबर आहे का तिचा? मला दे, मी इन्व्हिटेशन देते तिला. आईचं बोलणं ऐकून तन्वी शॉक होते. तिला आठवतं मल्हारने सांगितलं होतं कुणाशीच कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही आणि मी हे काय केले? आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, काय झालं, काय विचार करतेय? नाही आई, काहीच नाही. तोपर्यंत तिची मेहंदी काढून होते. खूप सुंदर अशी मेहंदी तिच्या हातावर आणि पायावर काढलेली असते. आई आणि ती हसून गप्पा मारत असतात. तोच मल्हार ऑफिसमधून येतो. तन्वीला हसताना बघून त्याच्या काळजाचा ठोकाच चुकतो, कारण आज तो तिला खळखळून हसताना पाहत असतो आणि तिच्या गालावर पडणारी खडी त्याला घायाळ करत होती. तो असं एकटक तिच्याकडे पाहत असताना आजीचं लक्ष त्याच्याकडे जातं. आजी त्याला आवाज देतात, मल्हार काय बघतो आहेस? आजींचं बोलणं ऐकून तो हसून रूममध्ये निघून जातो. त्याला तसं बघून आजीला पण हसू येतं. तो फ्रेश होतो आणि खाली येतो. थोड्या वेळाने जेवायला बसतात. तन्वीच्या दोन्ही हातावर मेहंदी काढलेली असते म्हणून आई आणि सरू मावशी तिला हाताने भरवतात. तन्वीला तर भरून येतं, ती रडायला लागते. आई तिचे अश्रू पुसत तिला म्हणतात, काय झालं बाळा, का रडते आहे? तन्वी रडत रडत म्हणते, आई बाबांची आठवण आली. मी लहान असताना ते दोघं पण मला असंच प्रेमाने भरवत होते. आई आणि सरू मावशी तिला शांत करतात. तन्वी पण शांत होऊन खात असते. जेवण झाल्यानंतर सरू मावशी तिला रूममध्ये घेऊन जातात. आजी आणि मल्हार बसलेले असतात. आजी त्याचा हात हातात घेत म्हणतात, मल्हार, तन्वी खूप समजूतदार आहे आणि प्रेमळ पण. तिला कधीच दुखवू नकोस आणि तिला त्रास होईल असाही वागू नकोस. तिला खूप प्रेम दे. देवाने तर तिच्यावर प्रेम करणारे पण त्यांच्याजवळ बोलावून घेतले. लहानपणापासून पोरकी झालेली आहे ती. तिच्या आयुष्यात आता फक्त आणि फक्त प्रेम असायला पाहिजे. दुःख तर तिच्या जवळ पण येऊ देऊ नको. तुझ्या जानसाठी करशील ना हे सगळं? मल्हार पण जानचा हात घट्ट पकडत म्हणतो, जान ती माझी बायको आहे. मी तिला खूप प्रेमाने जपेल. तिला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू देणार नाही. मल्हार, उद्या तुझी आणि आरोहीची हळद आहे, तर तू उद्या कुठे जाणार नाहीये. जान, तुला माहिती आहे हे सगळं मला नाही आवडत. अरे पद्धत असते ती, सगळ्यांना लावावी लागते हळद. बरं जान, तू म्हणते आहेस म्हणून मी लावणार हळद. काल तन्वीची पूर्ण तयारी झाली आहे, पण तुझी, म्हणजे तू लग्नाला काय घालणार आहेस? जान, मी माझ्यासाठी सगळं काही शॉपिंग केली आहे. तू जास्त टेन्शन घेऊ नकोस. चल आता जास्त जागरण करू नकोस. Good night Jaan. Good night Malhar. तो आजीला मिठी मारून रूममध्ये जातो. इकडे तन्वी गॅलरीमध्ये शांत बसून चांदण्यांना पाहत म्हणते, आई बाबा, तुम्हाला तर माहितीच असेल तुमच्या तन्वीचं लग्न आहे. तिच्या नवऱ्याचं तर माहिती नाही, पण त्याच्यामुळे मला एक आई आणि एक मावशी मिळाली ज्या माझ्यावर खूप प्रेम करतात. तसे प्रेम आजपर्यंत मला मिळाले नाही, ते ह्या घरात येऊन मिळत आहे. मला तर अजून पण हे स्वप्नच आहे असं वाटत आहे. लहानपणी ज्या गोष्टी ऐकल्या होत्या परीच्या, तसंच काही माझ्यासोबत होत आहे. माझा नवरा तर प्रिन्स चार्मिंग सारखाच आहे दिसायला. स्वभावाने खडूस नक्की आहे.
त्याचा बंगला पण खूप सुंदर आहे. पण ह्या कथेतील प्रिन्स माझा बदला घेण्यासाठी माझ्यासोबत लग्न करत आहे. पण ते कसेही असो, त्यांनी माझ्यासाठी बरंच काही केलं आहे जे आजपर्यंत कोणीच केलं नाहीये. आजपर्यंत मी रेणूचे जुने कपडे घालायची, नवीन ड्रेस कधी मी पाहिलेच नव्हते. पण आज चक्क माझ्यासाठी एवढे महागडे ड्रेस घेतले आणि ते पण एक दोन नाही तर अर्ध कपाट भरेल एवढे. आजपर्यंत नकली ज्वेलरी घालणारी मी आज माझ्यासाठी सोन्याचे, चांदीचे खूप वेगवेगळ्या डिझाईनची ज्वेलरी घेतली गेली. पण मला सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा आहे की मला खूप प्रेम करणारी आई मिळाली. आईचे प्रेम बघून हे मला जी काही शिक्षा देतील ती पण मी सहन करायला तयार आहे. आणि मी तर आईला प्रॉमिस पण केलं आहे, शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहील, त्यांच्या सुखदुःखात नेहमी त्यांच्यासोबत असेल. आता पुढे माझ्या आयुष्यात जे काही होईल त्याचा पूर्णपणे मी स्वीकार करायला तयार आहे. जेव्हा काका काकूंकडे राहत होते ते तर मला सतत घालून पाडून बोलत होते. कधी प्रेमाने दोन शब्द पण बोलायचे नाही. इकडे तर सगळं आहे, फक्त यांना जीव घाबरतो. हे काय करतील काय माहिती. ती आकाशाकडे पाहत बोलत असते. तिच्या धुंदीत असते. मल्हार तिच्या मागे येऊन उभा असतो हे तिला कळतच नाही. तो तन्वीला मिठी मारतो. त्याच्या स्पर्शाने ती घाबरते. तुम्ही काय करताय आणि इथे कसे आलात? मल्हार तिच्यासमोर येऊन उभा राहतो आणि भुवया उंचावून तिच्याकडे पाहत म्हणतो, तन्वी तू माझ्या घरी आहेस आणि माझ्या बायकोला भेटायला मी तिच्या रूममध्ये पण येऊ शकतो. तो पुन्हा तिला मिठीत घेतो. तन्वी तशीच शांत त्याच्या मिठीत असते आणि विचार करते, तन्वी हेच तुझं आयुष्य आहे, हे मल्हारच तुझं सगळं काही आहेत. तो तिला मिठीतून बाजूला करत तिच्याकडे पाहतो. तन्वी नजर चुकवत इकडे तिकडे पाहत असते. तो तिच्या हनुवटीला पकडून तिचा चेहरा वर करतो आणि तिला म्हणतो, आकाशाकडे पाहत तू कोणाशी बोलत होती? ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहते आणि घाबरत म्हणते, ते ते तुम्ही माझं बोलणं ऐकलं? खरं तर त्याने तिचं बोलणं ऐकलं होतं, पण तो मुद्दाम तिला नाही म्हणतो. तन्वी त्याच्या डोळ्यात बघून म्हणते, thank you. आज तुमच्यामुळे मला एवढं प्रेम करणारी माणसं मिळाली. आता तुम्ही मला जी शिक्षा देणार ती मी भोगेल. तिच्या बोलण्याचं त्याला आश्चर्य वाटतं. तो मनात विचार करत म्हणतो, ही मनापासून आमच्या नात्याचा स्वीकार करायला तयार आहे. आणि तो तिच्या चेहऱ्याला हात लावत तिच्याकडे पाहत म्हणतो, तन्वी तू दुसऱ्या लोकांसारखी अजिबात नाहीये. तू काहीतरी वेगळीच आहे. आणि या कारणामुळे हा मल्हार राऊत तुझ्यासोबत लग्न करायला तयार झाला आहे. आणि तो मिश्किलपणे हसत म्हणतो, पण तुला शिक्षा तर मिळणारच आणि रोज मिळणार. एवढं बोलून तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. तन्वी त्याच्याकडे एका मूर्तीसारखी उभी राहून पाहत असते आणि तिला त्याची पहिली भेट आठवते. खरं तर त्या दिवशी मला तुमचा खूप राग आला होता आणि त्याची शिक्षा पण तुम्ही मला देत आहात, पण त्यामुळे का होईना मला आई मिळाल्या आणि आईच्या प्रेमासाठी मी तुमचा आणि आपल्या नात्याचा पूर्ण मनापासून स्वीकार करायला तयार आहे. ती विचार करत बेडवर पडते आणि झोपून जाते. तन्वी तर मल्हारचा पूर्ण स्वीकार करायला तयार आहे. मल्हार पण तिचा स्वीकार करेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.